नमस्ते, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत ओल्या मटारचे म्हणजे हिरव्या वाटाण्याचे कटलेट. तर त्यासाठी मी इथे ही मोठी वाटी भरून हिरवा वाटाणा घेतला आहे. आत्ता सध्या कसं आहे, ताजा वाटाण्याचा सीझन आहे, म्हणजे थंडीचा सीझन आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर सारे हे वाटाणे वगैरे येतात बाजारामध्ये. तर अशा वेळी तुम्ही हे छान छान पदार्थ करून खाऊ शकता. तर हे मोठी वाटी भरून मी हे हिरवा वाटाणा घेतला आहे. दोन मोठे मोठे बटाटे उकडून घेतले आहेत. दोन मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथे एक वाटी पोहे घ्यायचे आहेत, हे आपल्याला धुवून भिजवून घ्यायचे आहेत. आणि इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या, लसण आणि आलं हे आपल्याला मिक्सरला आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. इथे रवा, बारीक रवा घेतला आहे, याच्यामध्ये आपल्याला ते कटलेट घोळून घ्यायचे आहेत. आणि इथे मी फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि भरपूर सारी कोथिंबीर. चला तर आपण वेळ ना वाया घालवता हिरव्या मटारचे कटलेट कसे करायचे ते पाहूया. सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे हे आपल्याला पोहे धुवून भिजत ठेवायचे आहे. हे पहा, मी हे पोहे धुवून घेते. हे पहा, हे पोहे तर आपले भिजवून घेतले आहेत. आता नेक्स्ट स्टेप आपली काय असणार आहे, हे मिक्सरला आबडधोबड काढून घ्यायचं. मिरच्या अशा तोडून घेते मी, लसूण पण सगळं घ्यायचं आहे. हे पहा, असं वाटण झालंय माझं. या कटलेटची पौष्टिकता मला आणखी वाढवायची आहे, तर त्यासाठी मी काय केलं, इथे हे गाजर आणि हा बीट, अर्ध बीट साल काढून स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे आपण किसून घेऊया. तर हे पहा, हे मी बीट आणि गाजर असं दोन्ही किसून घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, हा मटार आहे याला फोडणी देऊन घेऊया. पॅन चांगलाच तापलेला आहे, मी गॅस बारीक करते. जिरे, मोहरी आणि आता हा वाटाणा थोडासा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये लसण आल्याचं वाटण होतं ना, ते टाकून घेऊ. थोडीशी हळद, थोडंसं हिंग, थोडंसं एक जस्ट थोडीशी वाफ आणून घ्यायची. हे पहा, झालेलं आहे. असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता काय करायचंय, गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचंय. चला, तर हे थंड होतंय तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. चला, तर हे मटार आपलं गार झालेलं आहे. हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण हे वाटून घेऊया. हे पहा, आताच मी याच्यामध्ये धने बारीक करून घेतले आहेत, त्याच्यातच आता हे वाटण बारीक करून घेते. हे मिक्सरला मी वाटून घेतलं आहे. ओबडधोबडच वाटायचं आहे, जास्त बारीक पेस्ट नाही करायची. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचेत ना, पोहे, बटाटा, वाटाणा वगैरे. तर मोठं भांडं घ्या असं आणि त्याच्यामध्ये आपण करून घेणार आहोत. तर आधी काय करूया आपण, हे वाटाण्याचं जे वाटण केलेलं आहे ते सगळं काढून घेऊया याच्यामध्ये. हा बारीक चिरलेला कांदा, बीट, गाजर, पोहे चांगले कुस्करून घ्यायचे आहेत. हे पहा, भिजले छान मऊसूद झालेले आहेत. एवढे थोडे घेतले होते पहा, भिजून चांगले फुगून भरपूर झालेत ते. आता टाकूयात बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर. आता हे उकडलेले बटाटे आहेत ते किसून घेऊया आपण. आता चवीपुरतं लाल तिखट अगदी थोडंसं टाकायचं आहे, कारण आपण मगाशी हिरवी मिरची टाकलेली आहे त्याच्यात. थोडीशी हळद, थोडंसं हिंग, कारण मगाशी वाटाणा भाजताना आपण सगळं हे जिन्नस टाकलेलं आहे. एक चमचाभर धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि आता राहिलं आपलं मीठ, स्वादानुसार मीठ. आता हे व्यवस्थित आपल्याला सगळं कालवून घ्यायचं. तर आता आपल्याला हे हातानेच सगळं कालवून घ्यावं लागेल. व्यवस्थित मिक्स करून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
बीट किसून घेण्यापेक्षा तुम्ही जर ना त्याचे बारीक तुकडे करून घेतले तरी चालतील. मी आता असा हा पसरट पॅन गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून ग्रीस करून घ्यायचं आहे. खरं तर गरज नाही त्याची, या पॅनला त्याची गरज नाहीये, पण आपण थोडंसं लावून घेऊया. असा एक गोळा घ्यायचा आहे, थोडासा तेलाचा हात करून घ्या म्हणजे चिकटणार नाही हाताला. अशी गोळी झाली की रव्यामध्ये डीप करून असं घोळवून घेतलं तरी चालेल, किंवा नाही केलं आणि डायरेक्ट तुम्ही भाजायला ठेवलेत तरी चालतील. चला तर मी आता हे असे सगळे करून घेते. आणि आपल्याला डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही करू शकता, पण त्यासाठी मग तुम्हाला स्लरी करावी लागेल कॉर्नफ्लोअरच्या पिठाची, मग त्यात डीप करून ते तळून काढता येतील. पण मी आपले तळणार नाहीये, शॅलो फ्रायच करून घेणार आहे. हे पहा, आता हे असे सगळे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आहे की नाही पौष्टिक, कमी तेलामध्ये आणि सगळं जिन्नस जात आहे, वाटाणा, गाजर, बीट सगळे पौष्टिक पदार्थ जात आहे. हे पहा, एका अंगावर झालेत भाजून. मी आता हे पलटून दुसऱ्या अंगावर भाजून घेते. एकदम सॉफ्ट सॉफ्ट मस्त झालेत पहा. याला शेप तुम्ही कसाही देऊ शकता. तुमच्याकडे मोल्ड्स असतील तर मोल्ड्स वापरून त्याच्यानुसार तसा शेप देऊन बनवू शकता. आता दुसऱ्या अंगावर पण भाजून घेऊया. मंद आचेवर भाजायचे आहेत. हे पहा, आता हे जे बनवती आहे मी, हे रव्यामध्ये मी घोळवणार नाहीये, हे असेच ठेवणार आहे. काही तसे केलेत आणि काही असे करणार आहे. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, थोडंसं किंचितसं, म्हणजे हे जे मिश्रण आहे हे हाताला चिकटणार नाही. ना रवा ना मैदा कशाचीच गरज नाही याला. आणि एकदा हात लावून घेतला तेलाचा तर परत लावायची गरज नाही, सुरुवातीला फक्त एकदा लावून घ्यायचं. चला तर आपले हे कटलेट सगळे झालेले आहेत. मी आता याच्यामध्ये काढून घेते आणि दुसरी बॅच टाकून घेते. हे पहा, हे बिन रव्याचे म्हणजे रव्यामध्ये मी घोळवलेले नाहीये. माझा हा लॉट सुद्धा भाजून झाला आहे, छान तांबूस रंगावर भाजलेले आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तिसरा लॉट टाकून घेते.
हे पहा, हे माझे हिरव्या मटारचे कटलेट तयार झाले आहेत. हे पहा, मी एक तोडून दाखवते. आणि हे ना तुम्ही नुसते खाल्ले तरी अत्यंत रुचकर लागतायत, खूप छान झालेत. किंवा सॉस बरोबर खा. हे बघा, हा टोमॅटो सॉस, याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जरूर जरूर पहा आणि करून पहा तुम्ही पण. सॉस एकदम सुंदर होतो. हे पहा, किंवा दह्याबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? आवडली का? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि या हिरव्या मटारच्या कटलेटचा आनंद घ्या. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.